हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर मी पण मजेत. तर सकाळचे वाजलेले सात आणि कामाची खूप घाई चालू होती, त्यामुळे प्रवीणनी आंघोळ केलेली नव्हती आणि आम्ही कामाच्या घाईमुळे आम्ही निघालो होतो. तर बारणे कॉर्नरला म्हणजे आमच्या घरून येताना ट्रॅफिक हे खूप लागलेलं होतं, त्यामुळं आम्ही काळेवाडी या रस्त्याने आलेलो होतो. आणि आम्ही येताना ट्रॅव्हल्स भरपूर लागले होते, कारण ट्रॅव्हल्स हे रात्री लोक जे गावाकडून येतात ते सकाळी पुण्यात वगैरे उतरतात, त्यामुळं ट्रॅव्हलची वर्दळ खूप होती. आणि प्रवीणने आंघोळ केली नव्हती कामाच्या घाईमुळे. तर बघा इथलं एम आय डी सीमधलं वातावरण खूप छान आहे. झाडे लावा झाडे जगवा याप्रमाणे इथे झाडे खूप आहेत, तर खूप छान असं निसर्गरम्य असं वातावरण वाटतं आहे. आणि मी घरी पोहोचलेले आहे, मला प्रवीणने घरी सोडलेलं. तर मम्मीची इकडं घाई चालू होती. मम्मीने एका साईडला पाणी ठेवलेलं, एका साईडला भाजी फोडणीला देत होती. आणि भाजी फोडणीला झाल्यावर तिने लगेच पीठ मळायला घेतलं. पीठही मळून झालेलं होतं. आणि ज्या बॉटल दिसतात त्या बॉटल हे आशा मावशीने मम्मीला दिलेले आहेत. मम्मी दोन दिवस झालं मुंबईला गेली होती, मम्मी ही कालच आली. आणि इथं गणेशचं चालू होतं चावी हुडकायचं काम, कारण त्याला चावी घावतच नव्हती आणि त्याला शॉपवर जायची खूप घाईला झाली होती आणि चावी घावत नव्हती म्हणून त्याचं सारखं चावी हुडकणं काम चालू होतं, बडबड करत करत आणि आरशात बघत बघत चालू होतं त्याचं.
काय हुडकतो बाळा? दिसतंय दिसतंय, थांब.
एवढं मोठं मग बाबा काय
हम्म हम्म हम्म.
तुला कपाटात बघ म्हणलं होतं ना?
तू मुका झालाय का?
आणि चावी दाजी आहे की तिथं.
गाडी गाडीची.
आयुष्य.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.